य.च. पूर्व प्राथमिक इंग्रजी शाळेत चिमुकल्यांचा तान्हा पोळा उत्साहात साजरा. मंगरुळपीर तालुक्यातील य.च. पूर्व प्राथमिक इंग्रजी स्कूल येथे पोळा सणाच्या पर्वावर तान्हा पोळा उत्साहात साजरा करण्यात आला. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मराठमोळ्या पद्धतीच्या वेशभूषा करून आणि मातीचे सजवलेले बैल आणून पूजा करत शेतकऱ्यांच्या बैलपोळा सणासाठी रंगत आणली. मराठी संस्कृती, शेतकरी आणि शेती याविषयी माहिती विद्यार्थ्यांना असावी, मराठी संस्कृतीचे जतन व्हावे या उद्देशाने पोळ्याच्या पर्वावर सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून शाळेचे मुख्याध्यापक होते. यावेळी नंदी बैलांचे पूजन करून मराठी गौरवगीत सादर करण्यात आले. सदर कार्यक्रमात प्ले ग्रुप, नर्सरी, केजीच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मराठी वेशभूषेत आणि आकर्षक नंदी बैल घेऊन सहभागी झाले होते. शाळेतील उत्साही विद्यार्थी मराठी वेशभूषेत शाळेत हजर होते. मराठमोळ्या अंदाजात नृत्य सादर करून सर्वांचे स्वागत केलं गेलं. यावेळी विद्यार्थ्यांना गोड खाऊ वितरण करण्यात आले. या उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक धानिश मोहन, निलेश पाटील, मिराज भुरीवाले, वैशाली गावंडे, रोशनी राऊत, नीता नरळे, शीतल मुळे खडसे, प्रतिमा शेरेकर, चांद गारवे, शीतल जमजारे यांचेसह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण.